जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई द्या, जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे संदीप शेळके यांची मागणी. कालपासून जिल्ह्यात झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस आणि गारपिटीमुळे झालेल्या रब्बी पिकाच्या नुकसानीची भरपाई शासनाने द्यावी अशी मागणी बुलढाणा वन मिशनचे संकल्पक संदीप शेळके यांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. जिल्ह्यातील जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेला आहे. त्यात मका, गहू, हरभरा, फळबाग यांचे मोठे नुकसान झाले असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून एकरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई म्हणून देण्यात यावी, तसेच पीक विम्याची रक्कम अदा करण्यात यावी अशी मागणी बुलढाणा वन मिशनचे संकल्पक संदीप शेळके यांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे.
जिल्हाभरामध्ये जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये अतिवृष्टी आणि गारांमुळे पिकांचं, घरांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. तूर, गहू, मका, कांदा, संत्रा, केळी, फळबाग आणि सर्वच पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. 5-5 एकराच्या बागा झोपलेल्या आहेत. बऱ्याच उसरा आणि सुनगाव, जळगावमध्ये अनेक गावांमध्ये घराचे टिनं उडून गेले आणि घरामध्ये जे सोयाबीन, कापूस जो इतर शेतमाल साठवून ठेवलेला होता तोही भिजलेला, त्याचंही नुकसान झालं. अनेक ठिकाणी इलेक्ट्रिक पोल पडले, पक्षी या ठिकाणी मृत्युमुखी पडले. म्हणजे अतोनात असं नुकसान शेतकऱ्यांचं कालच्या या वादळी पावसामुळे आणि गारांमुळे झालेलं आहे. तर सरकारनं सरसकट एकरी 50,000 रुपयांची तात्काळ मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली पाहिजे अशी मी मागणी केली. आणि पीक विमा जो काढलेला आहे तर सरकारने कागदपत्र शेतकऱ्यांना न जमा करायला न सांगता स्वतः त्यांचे ते कागदपत्र जमा करून स्वतः ते दावे दाखल करून घेतले पाहिजे आणि पीक विम्याची सुद्धा या 50,000 रुपयांसोबत पीक विम्याची सुद्धा भरपाई सरकारनं तात्काळ दिली पाहिजे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.